असाह्य झालेले डोळे, एकत्र असूनही कुणीच कुणाशी काहीच बोलत नाही अन् गर्दी असूनही दिसत असलेली भयाण शांतता. ही परिस्थिती आहे आज मंचर कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातील. काल सकाळी घडलेल्या दुःखद घटनेनंतर आणि त्यानंतर आलेल्या बातम्यांनी संपूर्ण महाराष्ट्र हादरला. आज सकाळी अजितदादांचा अंत्यविधी पार पडला आणि राजकारणातील एक प्रभावी अध्याय अचानक जणू थांबून गेला. याच पार्श्वभूमीवर आंबेगाव तालुक्यातील मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीत सर्वपक्षीय शोकसभा आयोजित करण्यात आली होती. राजकारणी लोक गेंड्यांच्या कातडीचे असतात असे अनेकदा म्हटले जाते, पण आज इथे दिसणारे दृश्य ते सगळे गैरसमज पुसून टाकणारे होते. डोळ्यातील अश्रू जणू थांबत नव्हते, आवाज दाटून येत होते आणि अजितदादांच्या आठवणीचा पूर सगळ्यांनाच हमसून हमसून रडायला भाग पाडत होता. नेहमीच वेळेवर प्रत्येक जबाबदारीवर हजर राहणारे अजितदादा, पण आयुष्याच्या या वळणावर त्यांनी सर्व सहकाऱ्यांची साथ वेळेआधीच सोडली होती आणि ही जाणीव अधिकच बोचरी ठरत होती. या महाराष्ट्राच्या मातीने अनेक संकटे पचवली आहेत, मात्र हे नुकसान मोठे आहे. पश्चिम महाराष्ट्राचे, पुणे जिल्ह्याचे आणि खऱ्या अर्थाने सहकार क्षेत्राचे. गेली 35-40 वर्ष सहकार क्षेत्रावर आणि त्याच्या प्रशासनावर ठाम पकड ठेवणारा, दिशादर्शक ठरलेला एक हिरा आज या मातीत विलीन झाल्याची भावना प्रत्येकाच्या मनात घर करून बसली.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.